प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीनं व पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या पुढाकारानं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिरूर पोलीस स्टेशन इथं पार पडलेल्या रक्तदान शिबिरात अनेक पोलीस कर्मचारी व नागरिकांनी रक्तदान केले, तर ओम ब्लड सेंटर यांनी रक्त संकलन केले. रक्तदानासारखा चांगला उपक्रम हाती घेऊन पोलिसांच्या वतीनं समाजामध्ये रक्तदान हे श्रेष्ठदान आहे असा चांगला संदेश दिल्यामुळं समाजाच्या सर्व स्तरातून शिरूर पोलीस स्टेशनचं कौतुक केलं जातं. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
जी आहे पोलीस प्रशासनाची, ती व्यक्त करण्यासाठी आणि गरजूंना आपत्कालीन परिस्थितीमध्ये रक्तपुरवठा व्हावा आणि कोणाचा जीव वाचावा. आपल्याकडे जे हायवे आहेत दोन्ही बाजूला, अष्टविनायक आणि नगर पुणे हायवे, या दोन्ही ठिकाणी बरेच अपघात होत राहतात आणि त्यावेळी जखमींना रक्ताची आवश्यकता राहते, ती तातडीने मिळावी त्यासाठी हा एक छोटासा पोलीस प्रशासनातर्फे उपक्रम आयोजित केलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.